आतापर्यंत तुम्ही जो अनुभव घेतला आणि आतापर्यंत प्रॉडक्ट बद्दल असेल किंवा तुम्ही जो स्वतः रिझल्ट घेतलेला आहे, प्लस तुमचं व्हिजन मिशन काय आहे, तर हे तुम्हाला एका मिनिटामध्ये शेअर करायचं, बरोबर ना? मग तेवढी तयारी तुम्हाला करायची. तुमचं नाव सांगा, तुमचं गाव सांगा आणि तुमचं टायटल पण सांगा. सुरुवात कुठून करू सर? इकडनं. ओके, शिंदे सर.
नमस्कार, माझं नाव विठ्ठल शिंदे. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि माझा जास्त अनुभव न सांगता ही सर्व जे गर्दी आहे ह्या गर्दीचं श्रेय सर्वात महत्त्वाचं मी पठारे सर आणि शिरसाट सरांना मी देईन, कारण की मी पठारे सरांना आणि शिरसाट सरांना मी एक अर्धा तासापूर्वी जो डेमो दाखवला, डेमो जर दाखवला नसता तर मोदीकेअर कंपनी काय आहे, मोदीकेअरचे प्रॉडक्ट काय आहे हे त्यांना समजलं नसतं. माझा हा सर्वप्रथम अनुभव आहे आणि ह्या अनुभवाचं चीज आता हे आपण सर्व मिळून करणार आहात. आणि जसं कोळेकर सरांनी, मसे सरांनी, यादव सरांनी आणि गार्डी सरांनी जसं सांगितलं आहे तसं आपण सर्वांनी मिळून आपल्याला काम करायचं आहे. मोदी केअरवर विश्वास ठेवा. सर्वात महत्त्वाचं शिरसाट सर, पठारे सर आणि आमच्यावर विश्वास ठेवा. कंपनी जगातली एक नंबर कंपनी आहे आणि प्रॉडक्ट पण एक नंबर आहे. सरांनी जे सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला फॉलो करायचं आहे आणि थोड्याच दिवसात आणि थोड्याच काळामध्ये आपण फोनद्वारे, मेसेजद्वारे आलात. आपले मी सर्वांचे सर्वांचे म्हणजे आमच्या टीमच्या वतीने आपले सर्वांचे खूप खूप आभार मानतो. आणि आपण पण पुढच्या वेळेस प्रत्येकाने दोन दोन चार चार व्यक्तीला आपल्या बिझनेसमध्ये घेऊन या आणि ही कंपनी आणि प्रॉडक्ट समजून घ्या. मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. मला संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची परवानगी दिली त्याबद्दल मी संयोजकाचे मी आभार मानतो. Thank you sir. यानंतर शिरसाट सर बोलतील.
सर्वांना नमस्ते. आणि या ठिकाणी जसं शिंदे सरांनी सांगितलं की काही दिवसापूर्वी आम्ही पास्टर पठारे यांच्या चर्चमध्ये होतो आणि त्या ठिकाणी मिटिंगच्या निमित्ताने होतो, मिटिंग संपली आणि त्यानंतर शिंदे सर म्हटले की आम्हाला एक पंधरा मिनिटं तुम्ही द्याल का? म्हटलं ठीक आहे घ्या. आणि मग त्यावेळी त्यांनी हा डेमो आम्हाला दाखवला आणि तो डेमो पाहून आम्हाला इतकं उत्साह वाटलं. काही वेळापुरती काही वेळापर्यंत असं वाटत होतं की काहीतरी जादूच बघतोय, काहीतरी वेगळं एवढं चित्र. आणि त्यानंतर ज्यावेळेला त्यांनी काही त्यामधून मिळणारे फायदे, बेनिफिट सांगितलं, म्हटलं एवढी सुंदर चांगल्या प्रकारची योजना आहे, एवढ्या फायद्याच्या गोष्टी आहेत, परंतु आपल्याला माहिती नाही आपण इथं असो. आणि कंपनीबद्दल ऐकलं की भारतातलीच कंपनी आहे, अठ्ठावीस वर्ष पूर्ण होऊन एकोणतीसावं वर्ष चाललंय ही कंपनी काम करत आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी चांगल्या असताना देखील किंवा एवढ्या उत्तम प्रकारचं प्रोडक्ट असताना देखील आपल्याला माहिती नाही. अनेक अशा गोष्टी आहेत की आम्हाला त्या माहिती नाहीत आणि त्यावेळेला त्या आम्हाला समजलं. त्याच वेळेला आम्ही जॉईनिंग केलं आणि त्यावेळेला काही साहित्य आम्ही घेतलं. त्यावेळेला किरण पास्टर पण होते, अनेक देवाचे सेवक होते. त्यानंतर आम्ही घाटविसे पास्टरांच्या इथं चर्चमध्ये देखील या ठिकाणी मिटिंग घेतली आणि त्या ठिकाणी अनेक सेवकांनी, देवाच्या लोकांनी हे पाहिलं आणि सर्वांना ते उत्साहदायक वाटलं, आनंदी आनंददायक वाटलं. आणि खरोखरच त्यानंतर मला थोडंसं अगोदर कठीण वाटत होतं, परंतु त्यानंतर यादव सरांच्या बरोबरीला मी आलो. दोन मीटिंग आम्ही अटेंड केल्या, पहिली मीटिंग शिर्डी आणि दुसरी मीटिंग लोणावळा. आणि त्या ठिकाणी मी पाहिलं की किती सुंदर प्रकारे आणि किती सहज रीतीने आम्ही या गोष्टी करू शकतो आणि आम्ही सक्सेस होऊ शकतो. या गोष्टी देखील अनेक लोकांच्या माध्यमातून मला समजल्या. आणि त्यानंतर मग यादव सरांच्या काही मार्गदर्शनातून, शिंदे सरांच्या मार्गदर्शनातून मी जसं थोडंसं काम करायला लागलो आणि इतकं सहज रीतीने काम होतंय, फार अवघड नाही. मी एक महिना विचार केला की मी करावं का जॉईन, का करावं, याच्या पाठीमागचा फायदा काय, लोकांसमोर माझी आयडेंटिटी काय होईल, लोक काय म्हणतील की एक धार्मिक व्यक्ती आहे, देवाची सेवा करणारा व्यक्ती आणि या बिझनेसमध्ये असं इकडे जात आहे. परंतु मी या सर्व गोष्टीवरती विचार केला की आम्ही कोणालाही फसवत नाही, कोणाला लुटत नाही, कोणालाही कुठल्याही चुकीच्या गोष्टी सांगत नाही. आणि जर आपण समोरच्या व्यक्तीचा फायदा करत आहोत किंवा अशा प्रकारे बिझनेसच्या माध्यमातून काही नवीन तरुणांना, नवीन लोकांना जर आम्ही बिझनेस देत आहोत, काही साध्या परिवारांना जर आम्ही चांगल्या क्वालिटीचा आणि स्वस्त दरामध्ये जर आम्ही मटेरियल देऊ शकतो, तर ही एक चांगल्या प्रकारची एक समाजसेवा आहे. आणि फक्त समाजसेवाच नव्हे तर यातून आम्ही स्वतःला देखील आम्ही त्याचं बेनिफिट मिळवू शकतो किंवा फायदा घेऊ शकतो. या गोष्टी आम्ही इतरांचा फायदा करून आमचा फायदा होऊ शकतो. या गोष्टी मोदी केअर कंपनीच्या माध्यमातून मला समजल्या आणि ह्या आम्ही करायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने मी विचारपूर्वक या कंपनीमध्ये जॉईनिंग केल्यानंतर काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे आतापर्यंत या फार नाही परंतु पंधरा दिवस आम्ही काम केलंय आणि पंधरा दिवसामध्ये खूप चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स, प्रतिसाद आणि चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी अचिव्हमेंट करायला मला पूर्ण टार्गेट करायला या ठिकाणी संधी मिळाली. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्व जे यादव सर, त्याचप्रमाणे शिंदे सर आणि या ठिकाणी गार्डी सर, त्याचप्रमाणे कोळेकर सर आणि म्हसे सर आणि या सर्वांचे मी विशेषरित्या आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे सर्व सेवक पास्टर पठारे यांचे देखील मी आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून आम्ही या मोदी केअर कंपनीमध्ये आलो आणि त्याप्रमाणे अनेक या ठिकाणी देवाचे सेवक लोक आहेत की ते देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि निश्चित या माध्यमातून अनेक तरुणांना व्यवसाय किंवा अनेक लोकांचं हित किंवा फायदा आम्ही या माध्यमातून साधणार आहोत. आणि म्हणून खूप काही गोष्टी आहेत, वेळेच्या अभावी मी या ठिकाणी थांबतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो.
Good Modicare morning. माझं नाव बालाजी स्वामी, मी प्रॉपर लातूरचा आहे. मी मोदी केअर कंपनीचं काम करतो आणि आज जे आपण इथं सर्वजण आलात ते कशासाठी आलात बुवा? आपण एक पैसा कमवण्यासाठी आलात. मला एकच सांगायचं आहे की मोदी केअर कंपनीसारखी अशी दुसरं कुठेच आपण पैसा कमवू शकत नाही. आणि प्रोडक्ट जर पाहिलं तर प्रोडक्टचा नाद नाही करायचा, फक्त प्रोडक्ट आपल्याला घराघरापर्यंत पोहोचवायचं आहे. फक्त एकदा जर समोरच्या व्यक्तीला आपण रिझल्ट काढून दिला तो माणूस कंटिन्यू सोबत आपल्या राहणार आहे. त्यानंतर त्यालाही पैसा आपण कमवून देऊ आणि आपणही पैसा कमवतो.
त्यानंतर सगळ्यांचा
एकच एकच मिनिट
नाही नाही तुम्ही बोला. नाही, बिंदास.
विशेष करून आजच्या वेळेबद्दल मी शिंदे सर, यादव सर यांच्याबद्दल धन्यवाद देतो, यासाठी की त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आहोत. विशेष करून अनुभव शेअर करू इच्छितो. काही काळापूर्वी ज्यावेळेस त्यांनी डेमो दिले आणि डेमो दिल्यानंतर आम्ही काही प्रॉडक्ट त्यांच्याकडून घेतले, त्यामध्ये साबण होते, कोलगेट वगैरे, टूथपेस्ट वगैरे त्यांनी सुचवलेले ते होते. आणि उन्हाळ्यामध्ये सातत्याने मला एक त्रास होत होता. उन्हाळ्यामध्ये काय होतं, स्किन ड्राय पडते आणि आपोआप खाज शरीराला आपोआप येते. परंतु जेव्हापासून मी ते साबण तो यूज करत आहे, पूर्ण उन्हाळाभर मला त्याचा त्रास झाला नाही आणि त्याचा एक उत्तम रिझल्ट मला व्यक्तिगत आला. आणि म्हणून मी हे प्रॉडक्ट अनेकांना सुचवीन, नंबर वन प्रॉडक्ट आहे आणि या रेंजमध्ये किंवा या रेटमध्ये दुसरं कुठलेही प्रॉडक्ट आपण जर पाहिले तर उपलब्ध नाही आणि त्याची सत्यता डेमोच्या माध्यमातून आपल्या समोर आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. विशेष करून आमचे जे सहकारी या टीममध्ये चांगल्या प्रकारे काम करत आहे, त्यांचा कॉलही मला आला होता. आणि विशेष आनंदाची गोष्ट सांगेल, ते ह्युमन राईट नगर जिल्ह्यामध्ये अध्यक्ष पदावरती आहेत आणि ह्युमन राईटचे जवळजवळ या माध्यमातून आमची टीमच इथं आहे, उभे राहील तर बरोबर सर्व सेवक वर्ग, please
Please please.
please please please. Human राईटची team यासाठी दाखवायची कारण चुकीच्या गोष्टी इथं होणार नाही, याच्यासाठी या गोष्टी महत्वाच्या.
खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि हे प्रॉडक्ट सेवक वर्ग आमचे मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे, त्यांना प्रत्येकाला सुचवीन यामध्ये जरूर जॉईन करा. ते यासाठी आहे, त्याचे रेट देखील कमी आहे. सरांनी जे एका वर्षाचा प्लॅन सांगितला, तीन वेळेस आपला फ्रीमध्ये किराणा किंवा जे काय असेल ते प्रॉडक्ट मिळतात, ते जरूर यूज करा, ते आपल्यासाठी नक्कीच चांगले असतील. आणि महत्वाची गोष्ट, आता तीनही लीडर लोकांनी जे चांगलं प्रेझेंटेशन दिलं त्याबद्दल विशेष करून एकदा जोरदार टाळी वाजवून त्यांना. त्याच प्रकारे एक अतिशय सुंदर प्रेझेंटेशन म्हसे सरांच्या माध्यमातून समजलं. हा, त्यांनी काय फुगवून नाही सांगितलं, परंतु जे बेसिक आहे, जे जनरल आहे, जे कनेक्ट होणार आहे त्या माध्यमातून त्यांनी जे मार्गदर्शन केलं अतिशय सुंदर होतं. Thank you sir, बोलण्याची संधी दिली. Thank you sir.
Thank you sir, खूप खूप धन्यवाद तुम्हाला सर्वांना.